मित्रांनो, बघू शकता समोरच खूप सुंदर असा नंदी आहे आणि आज अ, गुलाल देखील मिळवला एक अ, छोटा गाडा मालक. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, काय म्हणणार, आज अ, शर्यत झाली, अ, बिनजोड चांगली सु- सुंदर गाडी पळाली, काय म्हणणार?
काय नाही, अं, आम्ही निघलो घरातून निघलो तेव्हाच आम्हाला कॉन्फिडन्स होता बैल गुलाल घेईलच आणि सध्या आमचा बैल गुलालातच आहे, त्याचा काही विषयच नाही.
अ, कुठला आहे बैल, कुठला आहे आपला?
मानेरेचा.
मान्याचं काय नाव?
बैलाचं नाव एक्का.
एक्का. आणि ज्या रीतीने जसं म्हणते नावाप्रमाणे आज त्यांनी गुलाल गुलालाचा मान घेतला आणि आनंद दिला, काय म्हणणार?
काय नाही, सुरुवातीला आम्ही अं, म्हणजे थोडा गाडी पाठी होती, पण पुढे आल्यावर केला अंतर कवर.
नक्कीच ओव्हरटेक, एक प्रकारे ओव्हरटेकच केला, कारण का
ओव्हरटेकचा बादशाह येतो, त्या काय विषय नाही.
कोण होता आज पेराला, कोण होता?
पेरेला होता गोलवलीचा मन्या, माझ्या मामाचाच बैल आहे गोलवलीचा मन्या.
गोलोलीचा मान्या.
हा.
आणि कसे काय नियोजन जुळून कसं आलं?
काय नाही, अं, खूप दिवस झाले अं, तो अं, तो बैल आम्हाला करायचा होता, मण्यामध्ये बैल पळवायचाच होता. मग थोड्या कारणाने मण्याच्या पायाला लागलेला, मग अं, आता तो आजारातून बाहेर निघाला, मग आज गाडी पळवली.
अं, कसं काय नि- नियोजन होतं मुंबईमध्ये, कारण का पायऱ्यांचं बरंचसं अडचणी येत असतील, काय म्हणणार?
मुंबईमध्ये पायऱ्यांचं बोलायचं तर अं, आज मैदान आहे तर तीन दिवस अगोदर पायरे होतात आणि तीन दिवस अगोदर पायरे झाले तर आपल्याला पायऱ्याला अडचण येते. त्यामुळे मग आता गेले गेलेच आपल्याला पायरे करून ठेवायला लागतात का हा पुढच्या मैदानात आपल्याला हा पायरा करायचा आहे, तो पायरा करायचा आहे.
आणि दादा, क- बैल कोणत्या खांदी बोलावतो आपला?
बैल आपला अं, डाव्या खांदी आतून पळत.
आतून बोलावतो का?
आतून पळत.
आणि याचं पुढचं नियोजन कसं काय असणार?
आता पुढचं नियोजन बघू, जसा असेल तसं आपण करू.
आणि जसं म्हणतात का एक बैलगाडामध्ये अं, बरेचसे एक कष्ट क- मेहनत करून आपल्याला नंदीना जोपासावं लागतं आणि त्या रीतीने आपलं घरचं देखील बघायला लागतं. कसं काय नियोजन होतं सर्व?
आणि सकाळ ते आपण घरचं बघूनच सर्व करतो. आपण कॉलेज विलेजला जाऊन आणि घरचं वगैरे करून आपण करतो सर्व.
कोणाच्या नावाने पळते गाडी आपली?
अं, स्वर्गवासी तात्या नाना भोईर मानेरे.
हं?
स्वर्गवासी तात्या नाना भोईर मानेरे.
तंबाला जरा बंद करू. आणि आज अं, काय म्हणणार आता, कारण का आज गुलालाचा मान असल्यावर घरी गेल्यावर तो आनंद एक वेगळा असतो आणि इथला आनंद वेगळा असतो, कसं काय असतं आनंद तो?
काय नाही, सर्व अख्खा परिवार येतो. पहिले बैल घरी गेल्या गेल्या आरती होते बैलाची आणि मग बैल अं, आर आर हो काय जीत हो, बैलाची पहिले आरती होते, ओवाळणी होते, तेव्हाच बैल गोट्यात जातो.
आणि पराभवातून काय शिक शिक्षण शिकवण भेटतं आपल्याला, कारण का पराभवानंतर देखील अं, आपल्याला एक वेगळी शिकवण भेटते, काय म्हणणार त्याविषयी?
पराभव खूप काही शिकवतो. पराभवानी हेच आपल्याला समजतो का आपण पुढच्या महिन्यात ठासून उतरायचं.
नक्कीच. आणि दादा, जसं म्हणतात ना का आज नंदी पाला तो आपला अं, तरी देखील जास्त चर्चेत नाही, अं, नक्कीच टॉपला पळून देखील चर्चेत येण्यासाठी काय म्हणणार, काय अं, असणार तो?
खूप मेहनत, त्यासाठी खूप मेहनत करावी लागते आपल्याला आणि जाऊ आपण एक ना एक दिवशी टॉपमध्ये जाऊ.
अं, आवडता नंदी कोणता असेल का, ज्या नंदीमध्ये आपल्याला आवर्जून आपल्याला त्यांना आपला नंदी पळवण्याची इच्छा होत असेल, असा नंदी कोणता?
मला एकच आवडता बैल आहे, माझाच नाही तर आमच्या पूर्ण घर अख्ख्या घराण्याचा आमचा एकच बैल आवडता आहे, तो म्हणजे भारत केसरी आणि मुंबई हिंद केसरी मथुर एक हजार आहे.
नक्कीच. आणि मथुरची देखील शर्यत आहे, काय म्हणणार मथुरविषयी? कारण का मथुरला तू कधी बघितलेलं ना का, काय म्हणणार त्याविषयी?
मथुरला मी जेव्हा दुसरीला असताना सव्वीस जानेवारीला माझ्या वडिलांसोबत आलेलो मी सव्वीस जानेवारीला शर्यत बघायला, तेव्हा मथुरची आणि सोन्याची मी शर्यत बघितलेली. आणि त्याच्या पहिले पण म्हणजे बघितलेला मी मथुरला आणि तेव्हापासून मला मथुरचा वेळ लागले आणि तो वेळ लागला तर अजून सुटलाच नाही.
नक्कीच अं, जसं म्हणतात ना अं, परंतु मथुरला दादा नक्कीच पैऱ्यामध्ये फेऱ्या शर्तीमध्ये नाही पण फेरा तरी देतात प्रत्येक प्रत्येक गरीबाला. परंतु कसं असतं त्या लेवलचा मथुरच्या लेवलचा आहे ना आपला नंदी देखील पला असावा लागतं. काय म्हणणार त्याविषयी?
तर ठीक आहे, आपण मेहनत मेहनत आहे ती कर करावी लागेल आपल्याला, तेवढी मेहनत आपण घेऊ आपल्या बैलापाठी आणि आपला नंदी आपण टॉपला घेऊन जाऊ.
नक्कीच टॉपला घेऊन जाऊ ना. एक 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 दिवशी दा तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल हीच आपण अपेक्षा ठेवू. कारण का अं, जसं म्हणतात ना का राहुल दादा प्रत्येक गरिबाची आणि एक सिंपल साधे गाडी मालकाची इच्छा पूर्ण करतात, ते खरं आहे का नाही?
हो, ते राहुल दादा एकदम दिलदार माणसा, लाद्या माणसं आहे. आमचा राहुल दादा पण हा आमचा छोटा राहुल राहुल भाई बनला होता नवरात्रीला, तेव्हा त्याला फर्स्ट प्राईज पण भेटला होता. राहुल दादाने व्हिडिओ कॉल करून त्याला त्याच्याशी वार्तालाप पण केला होता, किती पाच दहा मिनिटं बोलले पण होते त्याच्याशी.
नाही.
राहुल दादा येतात कधी कधी आमच्या गावात पण येतात आणि हा आहे त्यांचा पण सपोर्ट आहे.
बरंच चांगलं स्वभाव समज हे आहे. नक्कीच दादा अं, आपण देखील शुभेच्छा देऊ तुम्हाला, कारण का विजयाचा गुलाल भेटले आणि पुढच्या मैदानात देखील खूप चांगल्या रीतीने आपला नंदी आपला कार्य करेल हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.